नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हलगा ग्रामपंचायत कार्यालयीन बांधकामात गैरव्यवहार झाला नसल्याचे महाबळेश्वर पाटील यांचे स्पष्टीकरण. हलगा ग्रामपंचायतचे सदस्य रणजित पाटील यांनी हलगा ग्रामपंचायत कार्यालयीन बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात येत असून बांधकामात गैरव्यवहार झाला असल्याची तक्रार तालुका पंचायतीच्या कार्यनिर्वाहक अधिकाऱ्यांच्याकडे केली आहे व याबाबत सोशल मीडियावर सुद्धा त्यांनी व्हिडिओ सोडला आहे. परंतु ती तक्रार व त्यांनी दिलेली माहिती चुकीची असल्याचे स्पष्टीकरण हलगा ग्रामपंचायतचे अध्यक्ष महाबळेश्वर पाटील यांनी एका व्हिडिओ चित्रफितद्वारे केले आहे. कार्यालयीन बांधकाम सरकारी अभियंत्यांच्या मार्गदर्शनाखाली कायदेशीररित्या करण्यात येत असून सर्व साहित्य योग्य तेच व चांगल्या पद्धतीचे वापरले आहे. तसेच लक्ष्मी ट्रेडर्सला अजून एक रुपयासुद्धा बिल देण्यात आले नाही, त्यामुळे गैरव्यवहाराचा प्रश्नच येत नाही असे म्हटले आहे. तसेच मेंढेगाळी येथील सीसी गटारीचे काम पूर्ण झाले असून कोणीही येऊन आपली खात्री करून घेऊ शकतात. रणजित पाटील यांनी दिलेली माहिती चुकीची असून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करणार असल्याचे महाबळेश्वर पाटील यांनी सांगितले आहे.
मी महाबळेश्वर परशुराम पाटील, हलगा ग्रामपंचायत अध्यक्ष, तालुका खानापूर. मी या व्हिडिओद्वारे सर्व जनतेला आवाहन करतो की गेले 3 महिने आमच्या हलगा ग्रामपंचायतमध्ये नवीन ग्रामपंचायत बांधणीसाठी 20 लाखाची निधी मनरेगामधून सँक्शन झाले आहे. सँक्शन झाल्यापासून रीतसर आम्ही ग्रामपंचायतीमार्फत बेळगावला EEकडून टेंडर कॉल झालेला आणि टेंडर कॉल झाल्यामुळे तर टेंडर कॉल लक्ष्मी ट्रेडर्स म्हणून या कंपनीला गव्हर्नमेंटला देण्यात आलं. टेंडर पास झाल्यानंतर कामाची सुरुवात झाली. वर्क ऑर्डर देऊन आम्ही एजन्सीकडनं सर्व मटेरियल खरेदी केलो. खरेदी करत असताना दररोज आम्ही, मी अध्यक्ष नात्यानं या पंचायत बिल्डिंगकडे वेळोवेळी येऊन आम्ही कामाची पाहणी केलो. कामाची पाहणी अत्यंत व्यवस्थित पंचायत बिल्डिंग व्हायला आहे असं आमचे सर्व सदस्यसुद्धा ह्याला सहकार्य केले. याच्यानंतर कालच स्लॅबचं काम आमचं एक गेले 4 दिवस सुरू आहे. सर्व आमचे वेल्डर व्यवस्थित काम करायला आहेत. इंजिनियरच्या एस्टिमेट प्रकार व त्यांच्या ड्रॉइंग प्रकार व्यवस्थित काम सुरू आहे. व्यवस्थित काम सुरू असताना काल इंजिनियरनं या कामावर व्हिजिट केला. व्हिजिट केल्यानंतर त्यानं कामाची सर्व पाहणी करून समाधान व्यक्त केलं. त्याच्यानंतर आमचे सन्माननीय सदस्य सुनील पाटील, प्रवीण गौडा, आमचे उपाध्यक्ष मंदा पठाण, तसेच माजी अध्यक्ष इंदिराबाई मेधार मॅडम यांनीसुद्धा आमच्या एक सूचनेला 8 mm बार मध्यंतरी होते, बाजूला 12 होते, 10 होते, परंतु 8 mmच्या ठिकाणी आणखी एक एक बार 10 mm घाला म्हणून आम्ही इंजिनियर सरांना विनंती केलो. विनंतीला त्यांनी मान देऊन या आमच्या सर्व कामगारांना एक 10 mmचा बार घाला म्हणून त्यांनी सांगितले. त्या प्रकारे इथे काम सुरू असताना आमचे सन्माननीय सदस्य श्री रणजित पाटील यांनी या ठिकाणी येऊन व्हिडिओ तयार करून ग्रामपंचायत अध्यक्ष भ्रष्टाचारी आहे असा व्हिडिओ सोशल मीडियावर सोडला. मला एक सांगायचं वाटतं की या एजन्सीला, लक्ष्मी ट्रेडर्स या एजन्सीला अजूनपर्यंत 1 रुपयेसुद्धा आम्ही बिल दिलेलो नाही. 1 रुपयेसुद्धा बिल आम्ही दिलेलो नाही किंवा इंजिनियर, PDO यांनी कुठलेही अजून MB material प्रकार तयार केलेली नाही. 1 रुपये बिल दिलं नसताना सुद्धा माननीय सदस्य श्री रणजित पाटील यांनीवर मी अध्यक्ष राजकीय हेतूने माझ्यावर भ्रष्टाचार आहे, अध्यक्षाचा भ्रष्टाचार समोर आला, अध्यक्ष भ्रष्टाचारी आहे असं सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला. तमाम जनतेला मी विनंती करू शकतो की ह्या कामामध्ये 1 रुपये मटेरियल बिल दिलं नसताना सुद्धा मी भ्रष्टाचारी कसा होतो? मी भ्रष्टाचारी कसा होतो? सन्माननीय सदस्यांना माझी विनंती आहे की तुम्ही ह्याचा रीतसर अभ्यास करा आणि ह्याच्यावर स्टडी करून माझा जो भ्रष्टाचार तुम्ही सांगितलं त्याचं सिद्ध करा एक, नाहीतर कायदेशीर बाबीला तुम्ही सामोरं जा. सन्माननीय सदस्याला विनंती करतो की आपण एक अध्यक्ष आहे, सरकारच्या नियमान, पंचायत राजच्या नियमाप्रमाणे अध्यक्ष काय काम आहे हे आपल्याला माहीत असून सुद्धा तुम्ही जाणूनपूर्वक अध्यक्षाला टार्गेट करता. अध्यक्षाला टार्गेट करण्याचा काही ह्याच्यामध्ये हेतू नाही. सन्माननीय सदस्याला माझी विनंती आहे की पुन्हा तुम्ही ह्याच्यावर स्टडी करा. मी 1 रुपयेसुद्धा बिल दिलं नसताना सुद्धा एजन्सीला मी भ्रष्टाचारी कसा होतो? तमाम जनतेला मी तालुक्यातल्या, कर्नाटक राज्यात जनतेला कळवतो की ह्याच्यावर कोणी पण स्टडी करा आणि त्याच्यावर अभ्यास करून तुम्ही याचं व्यवस्थित पडताळणी करा. मी रणजित पाटील सन्मान्य सदस्याला विनंती करतो की आपण जे गोष्ट बोलला, आपण व्हिडिओ व्हायरल केला, तुम्ही 3 दिवसाच्या आत त्याच्यावर खुलासा करावा. आपण जे काय बोललो त्याच्यावर खुलासा करावा आणि माफी मागावी, अन्यथा आपण कायदेशीर मार्गाने मानहानीचा खटला आम्ही दाखल मी करणार आहोत.
नमस्कार, मी प्रवीण अल्लारी गावडा, ग्रामपंचायत सदस्य, हत्तरवाड, ग्रामपंचायत हलगा. मी या व्हिडिओद्वारे सांगू इच्छितो की हलगा ग्रामपंचायतीमध्ये एक नव्यानं बांधण्यात येणाऱ्या पंचायत भवन या इमारतीमध्ये काल आम्ही सर्व सदस्य कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य या ठिकाणी एकत्रित आलो असल्यावेळी या ठिकाणचे आमच्या पंचायतीचे इंजिनियर नागराज सर या ठिकाणी व्हिजिट दिले. व्हिजिट दरम्यान ह्या ठिकाणी सूचित करण्यात आलं की एस्टिमेटप्रमाणे ह्या स्लॅबची जी झारी बांधण्यात येत आहे, त्यांनी एक डायग्राम बेसप्रमाणे त्यांनी ह्या भीमना ज्याप्रमाणे लोखंड लागणार आहे त्या प्रकारचं लोखंड घालून त्यांनी मध्यंतरी जी झारी बांधलेली आहे ती 8 mmच्या रॉडमध्ये झारी बांधलेली आहे. पण त्या ठिकाणी एक डायग्राम बेस वापरून, त्या डायग्राम बेस काय प्रकार आहे म्हटल्यानंतर या ठिकाणी वन वेच्या ऐवजी टू वे अशी बार बेंडिंग करून अधिक ज्या दोन बारमधलं अंतर आहे, थिकनेस आहे, ते 6 इंच ऐवजी 4 इंच अशा प्रकारे या ठिकाणी एक व्यवस्थित झारी बांधून या ठिकाणी स्लॅब टाकण्याचं ठरलेलं असताना आमच्या पंचायतीचे सन्माननीय सदस्य रणजित पाटील साहेब हेही ते स्वतः त्यावेळी हजर होते. पण आम्ही सर्वांनी पूर्ण कमिटीनं इंजिनियर साहेबांना आम्ही विनंती केलो की बाबा त्याच्यामध्ये आणि एक ॲडिशनल असा 10 mmचा बार राहावा आणि तो तुम्ही घालून द्यावा आमच्यासाठी, म्हणून आम्ही विनंती केली. त्या इंजिनियर साहेबांनी विनंतीला मान देऊन पुन्हा इथे जे आमचे मिस्त्री लोक काम करत आहेत त्यांना ते इंजिनियर साहेबांनी विनंती केली की तुम्ही आम्हाला एवढी हेल्प करा आणि 10 mmचा बार या ठिकाणी ॲडिशनल घालून द्या, आम्ही तुम्हाला मटेरियल पुरवतो असं सांगण्यात आलं. आणि त्या प्रकारे काल इथल्या मिस्त्रींनी ते काम सुरुवात केलं. काम सुरुवात केलं असताना ह्या ठिकाणी सन्माननीय सदस्य रणजित पाटील साहेब येऊन अनेक ह्या ठिकाणी व्हिडिओ प्रकार करायचा आणि अध्यक्षांवरती बिनबुडाचे आरोप घालून, भ्रष्टाचाराचे आरोप घालून ह्या पूर्ण व्हॉट्सअपद्वारे किंवा फेसबुकद्वारे ते व्हिडिओ प्रसारित करायचा. हा प्रकार काही निंदनीय आहे, कारण तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप लावत असताना ह्या ठिकाणची टेक्निकल प्रक्रिया कशा प्रकारे चाललेली आहे ह्याकडे तुम्ही थोडंसं बघणं फार गरजेचं होतं. कारण आरोप लावणं हे म्हणजे एवढं सोपं नाही आहे, कारण तो सिद्ध करून द्यावा लागणार आहे तुम्हाला.